नाकावर टिच्चून करून दाखवलं असं आपल्याकडे म्हटलं जातं. सध्या महायुतीमध्ये अजित पवारांनी भाजपसोबत असंच केस केल्याचं पाहायला मिळते. ज्या नवाब मलिकामुळे भाजप आणि शिवसेनेनं मुंबई महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत युती करण्यासाठी नकार दिला होता, त्याच मलिकांच्या घरातील 3 लोकांना उमेदवारी दिली असल्याचं पाहायला मिळते. कोण आहेत ते 3 लोक? विरोध असताना अजित पवारांनी नवाब मलिकांवर विश्वास का ठेवलाय? सना मलिकांची यात भूमिका काय आहे? चला बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. मुंबई महानगरपालिकेची घोषणा झाल्यानंतर महायुतीत फूट पडली आहे. भाजप आणि शिवसेना शिंदे गटानं अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेतृत्व नवाब मलिक करणार असतील तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटासोबत मुंबईत आम्ही युती करू शकत नाही असं स्पष्ट करत अजितदादांना महायुतीतून बाहेरचा रस्ता दाखवला. एवढंच नाही तर जागा वाटपाच्या चर्चेला पवार गटाला निमंत्रण सुद्धा देण्यात आलं नव्हतं. त्यामुळे नवाब मलिक यांच्यामुळे महायुतीत फूट पडली आहे का की आणखीन कोणती कारणं आहेत याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगली. दुसरीकडे अजित पवार गट देखील आक्रमक झाला आणि मुंबईत स्वबळावर निवडणूक लढवण्याची घोषणा करण्यात आली. स्टार प्रचारकांची यादीही आली आणि लवकरच उमेदवारांची यादी जाहीर होईल असं सांगण्यात येते आणि अजूनही मुंबई महापालिकेची जबाबदारी नवाब मलिक यांच्याकडेच देण्यात आली. आता बघा, सुरुवातीपासून थोडक्यात सांगायचं झालं तर मराठीत एक म्हण आहे, तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना. आता ही म्हण सांगण्याचं कारण म्हणजे नगर परिषद आणि नगरपालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गट आणि भाजप योद्धाप्रमाणे खेळत होते. दोघे एकमेकांवर जोरदार टीकेचे तोफ डागत होते. या निवडणुकीनंतर शिंदे महायुतीतून बाहेर पडतील असा दावा देखील करण्यात आला होता. पण आता स्थिती काय झाली आहे तर महापालिकेची निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर आम्ही जास्त ठिकाणी शिंदे गटासोबत युती करू, अजितदादांच्या पक्षासोबत मैत्रीपूर्ण लढत करू असं सांगत दादा गटाला धक्का देण्यात आला आणि शिंदे गटासोबत सूत जुळवून घेण्यात आलं. म्हणजे कालपर्यंत एकमेकांना पाण्यात पाहणारे अचानक युती धर्माच्या आणाभाका घेताना दिसलेत. आणि म्हणूनच मी मगाशी म्हणलं त्याप्रमाणे तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना, कारण मुंबई महापालिकेत फक्त भाजप आणि शिवसेना शिंदे गट आता एकत्र आलेत. येत्या 2-4 दिवसात जागा वाटप देखील पार पडेल, यादी लवकरच जाहीर होईल असं सांगितलं जाते. पण या युतीतून अजित पवारांच्या राष्ट्रवादीला बाहेर काढताना नवाब मलिक यांच्याकडे बोट दाखवण्यात आले. नवाब मलिकांच्या नावामुळे राष्ट्रवादीला डावलत मुंबई महापालिका निवडणुकीत भाजप आणि शिंदे शिवसेनेची पहिली बैठक देखील पार पडली होती. या बैठकीत जागा वाटपचं देखील झालं असल्याचं सांगण्यात येते. खरं तर नवाब मलिकांना आधी भाजपनं विरोध केला, त्यानंतर शिंदेच्या शिवसेनेनेही तीच री ओढली. भाजपनं याआधीही मलिकांना विरोध केलाय. अटक झाल्यानंतर जेव्हा नवाब मलिक यांना जामीन मिळाला तेव्हा जामीन मिळाल्यानंतर मलिक जेव्हा विधानसभेत आले होते तेव्हा त्यावेळी ते अजितदादांना साथ देत सत्ताधारी बाकावर बसले होते. त्यावेळी फडणवीस यांनी अजित पवारांना खुलं पत्र पाठवत नवाब मलिकांना विरोध केला होता आणि याचं कारण होतं ते म्हणजे मलिक यांच्यावरील आरोप. नवाब मलिक यांच्यावर प्रामुख्याने मनी लॉन्ड्रिंग आणि अंडरवर्ल्डशी संबंधित गंभीर आरोप आहेत, त्यामुळे त्यांच्या नावाला विरोध होता. म्हणजे बघा, मागच्या निवडणुकीत म्हणजे 2017ला राष्ट्रवादीला फक्त 9 जागा मिळाल्या होत्या. तसंही पहिल्यापासून राष्ट्रवादीचं बळ मुंबईत कमी आहे, कारण राष्ट्रवादी स्थापन झाल्यानंतर 2002च्या पहिल्या निवडणुकीत 12 जागा राष्ट्रवादीला मिळाल्या, नंतर 2007 साली 14 तर 2012 साली 13 जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे राष्ट्रवादीचं मुंबईत इतकं बळ नाही आहे. आणि कमाल म्हणजे शरद पवार यांचे ज्या प्रभागात मतदान असायचं तिथं सुद्धा पक्षाचा उमेदवार नसायचा, त्यामुळे पक्ष नेहमी संघर्ष करताना दिसला. 2009 साली मनसे फॅक्टरमुळे त्यांचा एक खासदार मुंबईतून निवडून आला होता. त्यामुळे नावडतीचे मीठ आळणी या म्हणीप्रमाणे ज्यांचं अस्तित्व नाही त्यांना का युतीत घ्यायचं असा देखील सूर भाजपचा असू शकतो किंवा आहे. दुसरीकडे शिंदे गट आणि भाजप 100पेक्षा जास्त जागा लढवण्यासाठी इच्छुक आहेत, त्यामुळे ते राष्ट्रवादीला जागा सोडण्याची शक्यता कमी. आणि म्हणूनच नवाब मलिक यांचं कारण पुढे करत भाजपनं अजितदादांना बाहेरचा रस्ता दाखवल्याची चर्चा सुरू आहे. पण असं असून देखील अजित पवार यांनी सुद्धा नवाब मलिकांवर विश्वास ठेवला. नवाब मलिक यांच्या नेतृत्वाखालीच मुंबई महापालिकेची निवडणूक लढवण्याचा निर्धार करण्यात आला. एवढंच नव्हे तर नुकताच राष्ट्रवादी काँग्रेसची निवडणूक व्यवस्थापन समितीची आढावा बैठक पार पडली नवाब मलिक यांच्या नेतृत्वात. आणि या बैठकीत मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस 50पेक्षा जास्त जागा लढेल अशी चर्चा झाली. काही याद्या देखील जाहीर झाल्यात आणि अशात दिसून येते की आता नवाब मलिक यांच्यावरचा विश्वास इतका कायम राहिलाय की त्यांच्याच घरातील 3 उमेदवारांना उमेदवारी देण्यात आली आहे. नवाब मलिक यांना सुरुवातीपासूनच महायुतीमध्ये विरोध होता. असं असतानाही पवारांनी त्यांच्यावर विश्वास कायम ठेवला. विधानसभा निवडणुकीत मानखुर्द शिवाजीनगरमधून त्यांना तिकीट देण्यात आलं. एवढंच नव्हे तर प्रचाराच्या रॅलीत खुद्द अजित पवारही सहभागी झाले होते. मात्र एवढं असूनही नवाब मलिक यांचा विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. दुसरीकडे पहिल्यांदाच सना मलिक यांना अजित पवार गटाकडून आणि अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघातून तिकीट देण्यात आलं आणि चांगल्या मताधिक्यानं त्या निवडून आल्या. जर नवाब मलिक यांना विरोध कायम राहिला तर ती जबाबदारी सना मलिक यांच्याकडे देण्यात येईल अशी चर्चा देखील झाली होती. आणि आता नवाब मलिक, सना मलिक हे दोघे मिळून ही जबाबदारी पार पाडताना दिसत आहेत. आणि अशात नवाब मलिक यांच्या कुटुंबातील 3 लोकांना उमेदवारी देण्यात आली आहे. नवाब मलिक यांचे बंधू कप्तान मलिक यांना प्रभाग क्रमांक 165 मधून उमेदवारी दिली जाणार आहे. नवाब मलिक यांच्या बहीण डॉक्टर सईदा खान यांना प्रभाग क्रमांक 168 तर कप्तान मलिक यांच्या सूनबाई बुशरा नदीप मलिक यांना प्रभाग क्रमांक 170 मधून तिकीट दिलं जाणार असल्याचं सांगण्यात येते. खरं तर कप्तान मलिक यांचा प्रभाग 168 होता, तो सध्या महिलांसाठी राखीव झालाय. त्यामुळे कप्तान मलिक यांनी नवीन 165 नंबर प्रभागामध्ये उतरण्याचा निर्णय घेतलाय. आणि यानंतर मग चर्चा सुरू झाल्या आणि याबद्दलच बोलताना सना मलिक यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. त्या म्हणाल्या, माझे काका कप्तान मलिक, त्यांची सून बुशरा मलिक आणि आत्या सईदा खान निवडणूक लढत आहेत.
कप्तान मलिक आणि सईदा खान आधी नगरसेवक होते, मात्र कप्तान मलिक यांचा प्रभाग यंदाच्या निवडणुकीत महिलांसाठी राखीव झाला म्हणून त्यांची सून निवडणूक लढवत आहे. माझे वडील म्हणाले होते की माझ्या विधानसभा मतदारसंघात कोणाला संधी देणार नाही. अर्थात हा जो मतदारसंघ आहे तो अणुशक्तीनगरमध्ये येतो असं सांगितलं जाते. अनेक लोक आले होते, कुटुंबातील उमेदवारी 165 प्रभागासाठी द्या असा आग्रह होता, मात्र माझ्या वडिलांनी त्याला स्पष्ट नकार दिला. आम्ही स्वबळावर निवडणूक लढवत आहोत, पहिली यादी लवकरच येईल, जवळपास 100 उमेदवार आम्ही उभे करणार आहोत, आमचा परफॉर्मन्स चांगला असेल असा आत्मविश्वास देखील यावेळी सना मलिक यांनी बोलून दाखवला. शिवाय सना मलिक यांच्या अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी देखील जाऊन त्यांची आणि इच्छुक उमेदवारांची भेट घेतल्याचं सांगण्यात येते. त्यामुळे आता यावरून दिसून येतंय की विधानसभा निवडणुकीत प्रचार करणं असो किंवा या उमेदवारांवर शिक्कामोर्तब करणं असो, अजित पवारांचा नवाब मलिकांवरचा विश्वास कायम राहिलेला आहे. आता निकाल आल्यानंतर किंवा मुंबईतील कामगिरी जेव्हा निकाल येतील मुंबईचे तेव्हा हा विश्वास किती पात्र ठरला हे पाहायला मिळेल. मात्र या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.